पैकी फक्त दोन अंक आहेत जे तुमचे आयुष्य बदलतात. तुमचा नंबर त्यात आहे का? शेवटपर्यंत पहा, नाहीतर मोठा मिस कराल. मित्रांनो, नंबर कधीच खोटं बोलत नाही. प्रत्येक माणसाच्या जन्मामागे एक अंक असतो आणि तोच अंक सांगतो तुमचं नशीब, स्वभाव, स्ट्रगल आणि फ्युचर. आज तुम्हाला तुमचा बर्थ नंबर ची खरी ताकद सांगणार आहे. फक्त शांत बसून शेवटपर्यंत ऐका. जन्मांक कसं काढायचं? उदाहरणार्थ, ज्याची जन्मतारीख 26/7/2002 आहे, त्यांचे बघा कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे. 2 अधिक 6 अधिक 0 अधिक 7 अधिक 2 अधिक 0 अधिक 0 अधिक 2 बरोबर 19. 1 अधिक 9 बरोबर 10. फायनल बर्थ नंबर तुमचा 1 आहे. एक नंबरवाले, एक नंबर न बर्न लीडर असतात. कॉन्फिडंट आणि खूप हेवी असतात. सेल्फ डिसिजन घेणारे असतात. लोक त्यांना फॉलो करतात. कधी इगो कंट्रोल केला तर सक्सेस डबल होतात. नंबर दोनवाले, दोन नंबर लोक खूप इमोशनल पण दयाळू असतात. लोकांना जोडून ठेवतात. प्रेम आणि संबंध त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतात. कधी हर्ट पण होतात, पण मन त्यांचे सोन्यासारखे स्वच्छ असतात. नंबर 3. नंबर 3 हा डिसिप्लिनी, सक्सेस आणि माइंडेड असतात. कामात पुढे राहतात, रिस्पॉन्सिबिलिटी घेतात, रिस्पेक्ट मिळतो. आयुष्यात मोठे काहीतरी अचीव करतात तीन नंबर लोक. चार नंबरवाले, चार नंबरवाले लोक हार्ड वर्किंग, स्ट्रगल थोडं जास्त अनुभवतात, पण धैर्य आणि रिस्पॉन्सिबिलिटी खूप स्ट्रॉंग आहे. शेवटी सक्सेस मिळतो. प्रेझेन्सिव्हन्सी आणि पॉवरफुल असतात. नंबर 5. पाच लोक स्मार्ट थिंकर आणि टॉकेटिव्ह असतात. फास्ट डिसिजन घेणारे, लाईफ डायनामिक आणि ॲडव्हेंचर असतात. चेंज आणि प्रोग्रेस त्यांच्या जीवनात कन्सिस्टंट आणि कंपेनियन असतात. सहा नंबरवाले अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी आणि लवेबल असतात. Love plus money plus respect तिन्ही मिळतात सहज. लोकांना मॅग्नेटसारखे अट्रॅक्ट करतात. हार्मोनी आणि बॅलेन्स जास्त असतात. सात नंबरवाले स्पिरिच्युअल, शांत आणि थॉटफुल असतात. एकटे राहायला आवडतात आणि इनर स्ट्रेंथ खूप आहे. भविष्यात मोठी ओळख बनवतात. विस्डम त्यांच्या लाईफची की पॉईंट आहे. आठ नंबरवाले लोक पॉवरफुल, स्ट्रगल एक्सपिरियन्स जास्त करतात. सॅटर्न एनर्जी त्यांना टफ बनवते. शेवटी मोठे सक्सेस मिळतं. रिसिलन्सी स्ट्रॉंगेस्ट आणि वेपन असतात. नऊ नंबरवाले, नऊ नंबरवाले बर्न फायटर आणि ब्रेव असतात आणि डिटरमाइंड असतात. धडाडी, anger, strong heart, leadership quality unmatched. लोक त्यांना ॲडमायर करतात.
डेस्टिनी त्यांच्या कंट्रोलमध्ये असतात. तुमचा जन्म अंक कोणता आहे 1 ते 9 मधील? कृपया कमेंटमध्ये सांगा. बोला श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.